नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका धमाकेदार अशी सॉन्गची अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे Nacan Mi. तर मित्रांनो, हे गाणं चांदणी रात या गाण्याचा पार्ट टू आहे. तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Mayur Ravte यांनी. तर या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे कुणी कुणी मेहनत घेतलेली आहे, चला आपण या आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे Nacan Mi. मित्रांनो, चांदणी रात या गाण्याचा पार्ट टू हे सॉन्ग आहे. तर मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Mayur Ravte यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये लिरिक्स आणि स्टोरी आहे Mayur Ravte. या गाण्याची म्युझिक Rk King यांनी दिलेलं आहे. या सॉन्गमध्ये सिंगर आहेत Kiran Vartha आणि Sanjana Ravte. या सॉन्गमध्ये ॲक्टर आहेत Mayur Ravte, Laxmi Satvi, Rupesh Kadav, Jayesh Jadhav, Dinesh Bhoir sir, Suraj Kaule, Vaibhav Dabke, Priti Bhoye, Ritika Adhikari आणि हर्षिता. या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी आहेत पिक शूटर हांडा. तसेच या सॉन्गमध्ये एडिटिंग केलेलं आहे पी एस जी यांनी. या सॉन्गमध्ये पोस्टर आहेत आकाश बसवत अक्की यांनी. या सॉन्गमध्ये डान्सर आहेत क्रिएटिव्ह बॉईज आणि देशी क्रीव. तर मित्रांनो, हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे Mayur Ravte यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर Mayur Ravte यांच्या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सपोर्ट करा. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं सॉन्ग हे झालेलं असेल, कारण की चांदणी रात हे सॉन्ग आपण सर्वांनी बघितलं असेलच. हे सॉन्ग खूपच व्हायरल झालेलं होतं. तर याच गाण्याचा पार्ट टू मी नाचन हे गाणं आलेलं लवकरच येणार आहे आपल्या भेटीसाठी. तर या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे. हे जर तुम्हाला लवकरात लवकर फुल सॉन्ग बघायचे असेल तर Mayur Ravte या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या फुल सॉन्गची लिंक देऊन ठेवलेली आहे, तुम्ही तेथून हे फुल सॉन्ग लवकरात लवकर बघण्यासाठी त्यांच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.